Asha Tai's Recipe तुमचं खूप खूप मनापासून स्वागत. तर चला मग आजची रेसिपी सुरू करूया.
आज आपण बनवणार आहोत खमंग असे वाटाण्याचे भजे. तर इथे मी अर्धी वाटी हिरवा वाटाणा घेतलेला आहे. वाटाण्याला मिक्सरमध्ये टाकून जास्त बारीक पेस्ट बनवायची नाहीये, खलबित्त्यामध्ये थोडं जाडसर असं कुटून घ्यायचं आहे. हे कच्चेच वाटाणे आहेत. तर वाटाण्याला असं जाडसरच कुटून घेतलेलं आहे. त्याच्यामध्ये टाकायची हिरवी कोथिंबीर, एक बारीक चिरलेला कांदा, 2-3 हिरव्या मिरच्या, थोडीशी हिरव्या कांद्याची पात टाकायची आहे, लसणची पेस्ट टाकायची आहे थोडीशी. भज्यांचा खूप छान टेस्ट येतो लसणाने. अर्धा चम्मच टाकायचा आहे जिरा, चवीप्रमाणे टाकायचं आहे मीठ, थोडीशी हळद, अर्धा चम्मच टाकूया गरम मसाला. गरम मसाला पसंत नसेल तर स्किप करू शकता. 2 चम्मच टाकूया बेसन. याला करायचं आहे छान मिक्स. आता याच्यामध्ये थोडं थोडं पाणी टाकून मिक्स करून घ्यायचं आहे. थंडीच्या दिवसामध्ये हे भजे खायला खूप छान वाटतात. तर हे बॅटर भजे बनवण्यासाठी तयार आहे. कढाईमध्ये तेल गरम करण्यासाठी ठेवलेलं आहे. तेलामध्ये भजे फ्राय करून घ्यायचे आहेत. भज्याला उलट पलट करून छान गोल्डन कलर येईपर्यंत फ्राय करून घ्यायचे आहे. बघा खूप छान कलर आलेला आहे. तर भजे छान फ्राय झालेले आहेत, काढून घेऊया.
तर बघा, खूप छान असे भजे झालेले आहेत, एकदम क्रिस्पी करारे. बघा, तर या भज्याला हिरव्या चटणी सोबत खाऊ शकता, मिरची सोबत खाऊ शकता, हिरव्या चटणी सोबत खाऊ शकता. हिरवे वाटाण्याचे भजे कसे वाटले कमेंटमध्ये जरूर सांगा आणि माझ्या रेसिपीला लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा. तर मग चला भेटूया अशाच एका navin recipe सोबत. तोपर्यंत बाय बाय.